शेतकरी बांधवांनो, आता बऱ्यापैकी आपल्या इकडे जे आहे ते आपल्या ऊस पिकामध्ये कांडी जी आहे ती धरलेली आहे. आता ही जी व्हेरायटी आहे किंवा ही कांडी जी धरलेली आहे, तर ही आहे COM 11082 व्हेरायटीचं. तर प्रामुख्यानं मागे जी काही आम्ही निरीक्षण घेतले, 15012 असेल किंवा ही व्हेरायटी असेल किंवा आपला MS 10001 जो काही ऊस आहे त्या ठिकाणी आता कांडी किडीचा प्रादुर्भाव दिसतोय. तर कांडी किडीमध्ये होतं काय की अशा पद्धतीनं कांडी धरलेल्या ऊसामध्ये हो का हे सगळं आतमधला भाग जो आहे तो कांडीचा खाल्लेला आणि हा भोंग जो आहे तो होऊन जातो पूर्ण भाग आणि त्याच्यामध्ये जे आहे ते आतमध्ये जे आहे ते आळी असते. तर आता आळी आतमध्ये ह्याला थोडंसं काढून घ्या. तर हे आळीचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करणं गरजेचं आहे. आपण बघू शकता इथं ही जी काही आळी दिसायलेली आहे तर ही कांडी किडीची आळी आहे आणि ही पूर्णपणे आतमधून जो आहे तो ऊस आपला पोखरत खाऊन जाते आणि त्याच्यामुळं ऊसाच्या टनेजमध्ये जे आहे ते आपल्याला पुन्हा नंतर जे आहे ते त्याचा परिणाम होतो. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी आपण कोराजन म्हणजे क्लोरॅन्ट्रिनिप्रोल नावाचा जो काही घटक आहे, तर ठिबक जर तुमच्याकडे असेल तर ठिबकच्या माध्यमातून आपण एकरी किमान 100 मिली, रिकमेंडेशन तसं 150 मिली आहे ऊसासाठी, पण किमान 100 मिली जे आहे ते आपण 200 लिटर पाण्यामध्ये जे आहे ते व्यवस्थित कालवावं आणि ठिबक वाटं सोडावं. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी फवारणीसुद्धा, आता हा इथला हा जो आहे तो अशा पद्धतीचा ऊस, आता ह्या ऊसाला आपण फवारणी करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा ठिकाणी फवारणीसुद्धा आपण करू शकतो. 15 लिटरच्या पंपामध्ये जर आपण एक 8 ते 10 मिली कोराजन घेतला आणि त्याची जर फवारणी केली तरीसुद्धा ह्याचं व्यवस्थापन जे आहे ते आपण करता येईल. तर मेजर महत्त्वाचा विषय ही आळी जी आहे ते आपण थोडंसं गांभीर्यानं घेऊन त्याचं जे आहे ते व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे आहे ते आपण उपाययोजना कराव्यात.